नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अंमली पदार्थ विरोधी पथकाची येरवडा परिसरातील अवैध गुटखा साठ्यावर धडक कारवाई, 20,70,000चा गुटखा जप्त. येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत अंमली पदार्थ विरोधी मोहिमेदरम्यान गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथक 2ने धडाकेबाज कारवाई करत तब्बल 20,70,500 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांचा साठा जप्त करण्यात यश मिळवले आहे. ही कारवाई दिनांक नोव्हेंबर 24 रोजी येरवडा परिसरात करण्यात आली. वरिष्ठांचे आदेशान्वये अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवित असताना गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथक 2चे पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक व त्यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने वेद प्रोव्हिजन स्टोअर, सर्वे नंबर 14, संजय भोसले यांच्या कार्यालयाजवळ, नाईक नगर, येरवडा येथे छापा टाकण्यात आला. या दुकानाच्या मागील गोडाऊनमध्ये जमनाराम उर्फ गणेश बलराम जाट, वय 25 वर्षे, राहणार नाईक नगर, येरवडा हा मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांचा साठा करून असल्याचे समोर आले. पोलिसांनी तेथून 20,70,500 रुपये किमतीचा गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ असा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास येरवडा पोलीस करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहपोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2चे पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक तसेच पोलीस अंमलदार राजस शेख, संदीप जाधव, पृथ्वीराज पांडुळे, दत्तात्रय खरपुडे, सुनील महाडिक, ऋषिकेश ताकवणे, संदीप देवकाते, गणेश गोसावी, देविदास वांढरे, दिनेश बास्टेवाड, शुभांगी माळसेकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.